खेड तालुक्यात साखरोली येथे डोंगर कोसळला, थरारक दृश्य कॅमेऱ्यात कैद. सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात गेले 3 दिवस मुसळधार वृष्टी सुरू आहे. अनेक ठिकाणी रस्ते बंद आहेत. कोकण रेल्वेही ठप्प झाली असतानाच काल या मुसळधार पावसामुळं खेड तालुक्यातील साखरोली येथील अस्लम शहा यांच्या घरानजीक असलेला डोंगर अचानक घसरला आहे. भूस्खलन झालं आहे आणि प्रचंड प्रमाणात माती सरकली आहे, डोंगर सरकला आहे. ही थरारक दृश्य कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. गेले 3 दिवस रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार वृष्टी सुरू आहे. मंडणगड येथं भारजा नदीमध्ये सुद्धा एक नागरिक वाहून जात असताना रेस्क्यू ऑपरेशन त्यांना वाचवण्यात यश आलं असतानाच काल रविवारी 14 जुलै रोजी खेड तालुक्यातील साखरोली येथील एका डोंगराची माती घसरली, भूस्खलन झालं, डोंगराने आपली जागा सोडली आहे. त्यामुळे येथील नागरिकांच्या मनामध्ये एक प्रकारचं भीतीचं वातावरण पसरलं आहे. खेड तालुक्यातील साखरोली येथील डोंगर घसरला, नागरिकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण. विशेष प्रतिनिधीसह Nivedita Fast News, Dapoli.